Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता 5वी ते 12वीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता 12वी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, BA, BCom आणि BSc. Adarsh paramedical institute, BSc MLT, BSc MIT, DMLT, PGDMLT आणि ADMLT. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute, Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क 02488 297104.
मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, आज विरोधकांची दुटप्पी भूमिका अध्यक्ष महोदय समोर आलेली आहे. नेमके ओबीसी मध्ये आरक्षण द्यायचं किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्यायचं अध्यक्ष महोदय, या मुद्द्याबद्दल विरोधी पक्ष अतिशय गप बसून आहेत. आणि अध्यक्ष महोदय, लोकसभेच्या खरं म्हणजे फसवी यशामुळं आपले विरोधक आंधळे झालेले आहेत आणि त्यामुळे त्यांना अशाच पद्धतीने लोक झुलवत ठेवणं अध्यक्ष महोदय हे त्यांचं फार मोठं षडयंत्र आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या नेत्यांनी आज मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल कधी बुरा शब्द काढला नाही, कधी मराठा समाजाच्या मोर्चात दिसले नाही, मराठ्यांच्या बद्दल कधी सकारात्मक भूमिका घेतली अध्यक्ष महोदय. आणि म्हणून केवळ अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे यापूर्वी मागच्या सरकारने दिलेलं आरक्षण केव्हा तरी ते टिकलं नाही. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याला कायद्यात रूपांतर केलं, सर्वोच्च न्यायालयापर्यंत अध्यक्ष महोदय आरक्षण टिकलं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये मुख्यमंत्री फक्त फेसबुकवर होते अध्यक्ष महोदय, त्यांचे नेते रिमोट कंट्रोलने काम करायचे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आरक्षण गेलं. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे फक्त समाजात दुही माजवायची, मताचं राजकारण करायचं, समाजाच्या विकासाकरता कुठली भूमिका मांडायची नाही. आणि म्हणून या निमित्तानं अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून जरांगे पाटलांना आमचं आव्हान आहे की आपण आता या आरक्षणाचे शत्रू कोण आहेत, आरक्षण कोण कोण देत नाही हे खरं म्हणजे त्यांनी ओळखलं पाहिजे. आणि अशा लोकांचा आता अध्यक्ष महोदय जरांगे पाटलांनी अशा लोकांचं गाव बंद केलं पाहिजे, अशी आपल्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या प्रश्नाचं आम्हाला राजकारण करायचं नाही, या प्रश्नामध्ये कुठली वेगळी भूमिका आमची नाही, परंतु सरकार एक पाऊल पुढे टाकतंय. 10% आरक्षण माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा देत आहेत अध्यक्ष महोदय. परंतु आज विरोधी पक्ष बहिष्कार घालायचा. यांचं खरं बेगडी रूप जे आहे अध्यक्ष महोदय, यांचं बेगडी प्रेम आरक्षणाबद्दलचं आज उघडं पडलेलं आहे. याचा निषेध अध्यक्ष महोदय आम्ही करतो. खरं म्हणजे मी परत एकदा सांगेन, आरक्षणकर्त्याच्या आंदोलनकरांनी ओळखलं पाहिजे की तुमचा शत्रू कोण आहे. मराठा म्हणून घेण्याची सुद्धा तुम्हाला आज लाज वाटते. आम्हाला त्यांना विचारलं आमच्या नेत्यांना की मराठा समाजाच्या बद्दल तुम्ही मराठा आहात का? ते म्हटलं आम्ही जातीवर विश्वास ठेवत नाही. आमच्याकडे अपेक्षा आहे त्यांच्या नेत्यानं एकदा तरी सांगावं, एक मराठा लाख मराठा म्हणून सांगावं, पण त्यांच्यामध्ये अध्यक्ष म्हणून जाणार नाही. आणि म्हणून फक्त आणि फक्त खोटं बोल रेटून बोल ही भूमिका अध्यक्ष महोदय, ज्या खोटा यश तुम्हाला मिळालं त्या निमित्तानं तुम्ही पुन्हा एकदा समाजाचा विश्वासघात करतायत. हा समाज मराठा असेल, ओबीसी असेल, तुम्हाला माफ करणार नाही अध्यक्ष महोदय, हे मला विरोधी पक्षाला सांगायचं.
शंभूराज देसाई.
सन्माननीय अध्यक्ष महाराज, सन्माननीय ज्येष्ठ मंत्री विखे पाटील साहेबांनी मराठा आरक्षणाबाबतीत, ओबीसीच्या आरक्षणाबाबतीत काल जी सर्वपक्षीय बैठक सन्माननीय अध्यक्ष महाराज बोलवलेली होती, या बैठकीच्या अनुषंगानं सन्माननीय अध्यक्ष महाराज महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना लेखी निमंत्रण आपण दिलं होतं. त्यांच्या कार्यालयाकडे आपल्या संबंधित विभागाकडनं फोन करण्यात आले होते. ज्यांना या ठिकाणी प्रत्यक्ष येता येणार नाही त्यांच्यासाठी आपण लिंक सुद्धा उपलब्ध करून दिली होती. काही नेत्यांनी आम्हाला लिंक वरती सोय उपलब्ध करून द्या, आम्ही ऑनलाईन जॉईन होतो अशा पद्धतीनं सुद्धा सांगितलं. पण अध्यक्ष महाराज एकाएकी काल 6 वाजता, काल या ठिकाणी 6 वाजता त्यांनी सांगितलं आम्ही या बैठकीला येणार नाही. सन्माननीय अध्यक्ष महाराज, बाहेर सांगायचं हे सरकार निर्णय घेत नाही, हे सरकार आरक्षण देत नाही आणि आरक्षणासारख्या महत्वाच्या विषयावरती कन्सेन्सस तयार करायचे होते, म्हणजे सगळ्या राजकीय पक्षांचं मत त्याच्यामध्ये काय आहे ते विचारून घेऊन स्वतः मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सगळे ज्येष्ठ मंत्री 2.5 2.75 तास सन्माननीय अध्यक्ष महाराज ही बैठक चालली. पण महाविकास आघाडीचे तीन प्रमुख नेते सन्मान्य अध्यक्ष महाराज त्या बैठकीला आले नाहीत. बाहेर म्हणायचं आम्हाला ह्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे, आम्हाला त्या समाजाच्या बद्दल कळवळ आहे, मग त्यांचे प्रश्न सोडवून निर्णय घेण्याची वेळ आली होती. तुमचं मत सरकार विचारत होतं, तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना की मराठा समाजाला ओबीसीतनं आरक्षण द्या किंवा देऊ नका. जे काही तुम्हाला म्हणायचं होतं ते तुम्ही सन्मान्य अध्यक्ष महाराज कालच्या बैठकीमध्ये येऊन म्हणायला पाहिजे होतं. पण जाणीवपूर्वक कोणाचा तरी फोन आला, कोणाचा तरी आदेश आला आणि म्हणून जाणीवपूर्वक या बैठकीवर महाविकास आघाडीनं बहिष्कार टाकला. आता मला मराठा आरक्षणासंदर्भात लढा उभा करणाऱ्या श्री मनोज जरांगे पाटलांना या ठिकाणी विनंती करायची आहे. या लोकांचे चेहरे आता तुमच्या समोर आलेले आहेत. या लोकांनी काय वागणूक, या लोकांनी कशी दुटप्पी भूमिका घेतली हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळं आता याचं ज्यांना राजकारण करायचंय त्यांना जरूर राजकारण करू द्या, पण माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं हे महायुतीचं सरकार जो शब्द यापूर्वी दिलेला आहे तो शब्द पूर्ण करण्यासाठी जे करावं लागेल ते या सगळ्यांना विश्वासात घेऊन नक्की करेल, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि ज्यांनी राजकारण काल केलं या बैठकीवर बहिष्कार घालून त्यांचा चेहरा आज महाराष्ट्राच्या समोर उघडा झालेला आहे, एवढंच मला या निमित्तानं सन्मान्य अध्यक्ष महाराज सांगायचंय.
तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.